श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सवानिमित्त तिसरे अखिल भारतीय महानुभाव संमेलन गुजरातमधील वाळविहीर, तालुका कपराडा, जिल्हा वलसाड येथे आयोजित करण्यात आले. या 3 दिवसीय महानुभाव संमेलनाचे उद्घाटन बुधवार दिनांक 20 डिसेंबर रोजी संत महंत मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या संमेलनाच्या प्रारंभी साधू महंत तसेच आलेल्या मान्यवरांच्या हस्ते संमेलनस्थळी पंथाचं ध्वजारोहण करण्यात आलं. वाळविहीर येथे उभारण्यात आलेल्या श्रीकृष्ण मंदिराचं फीत कापून तसेच दीप प्रज्वलन करून आलेल्या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा संमेलनाचे आयोजक नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक दिनकर पाटील यांच्या हस्ते आलेल्या प्रमुख पाहुणे साधू महंत यांचा सत्कार झाला. गुजरात राज्यातील दुर्गम भागात अशा प्रकारे महानुभाव पंथाचं भव्य संमेलन प्रथमच होत असून गुजरातमधील अतिदुर्गम भाग नाशिक, पालघर जिल्ह्यातील आदिवासी भागात महानुभाव पंथाचे हजारो बंधू भगिनी असून त्यांनी खूप मोठं काम उभं केलंय. धर्मपंथ प्रचारासाठी त्यांना बळ मिळावं, महानुभाव पंथ आणखी मोठ्या प्रमाणावर वाढावा, गुजरातमध्ये प्रथमच हा कार्यक्रम घेण्यात येत असल्याचं अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक दिनकर अण्णा पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकातून मांडलंय.
मध्ये कपराडा तालुका वाळविहीर या गावी का घेतला? हे संमेलन घेण्याचं एकच कारण आहे. परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचा जन्म भरोच गुजरात राज्यामध्ये आणि आपला देव, आपला परमेश्वर त्यांचा ज्या ठिकाणी जन्म झाला 800 वर्षापूर्वी, 800 वर्षापासून जे जन्मस्थान आहे ते आपल्या ताब्यात नाहीये. ते आपल्या ताब्यात मिळावं, ते ताब्यात देण्याचं काम आज आपण बघतो या भारत देशामध्ये कोण करील तर नरेंद्र मोदी साहेब करतील, या गुजरात राज्याचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल करतील आणि या भागाचे 7 वेळा आमदार झालेले जितूभाई चौधरी करतील. म्हणून हा कार्यक्रम ठेवलाय. इथे तर काही बाळासाहेब सानप, दिनकर पाटील, दत्ता नाना आम्हाला काही निवडणूक लढवायची नाहीये. आपण ज्या देवाची भक्ती करतो, जर त्या देवाचं स्थान, त्याचं जन्मस्थान आपल्या ताब्यात नसेल, आपल्याला दर्शन करायला मिळत नसेल, आणि मग आपण कशासाठी आहोत? आपले दोन संमेलन पहिले नाशिकमध्ये झाले, 2002 ला झालं, 2022 ला झालं. आपण त्या ठिकाणी 7 मागण्या होत्या, त्यात प्रामुख्याने ही मागणी होती. त्याच्यातून अनेक मागण्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलेलं आहे. कालच मला वाटतं मराठी विद्यापीठाची त्यांनी काल परवानगी दिलेली आहे. जवळजवळ 200 कोटी रुपये मानव पंथाला मंदिरांना दिलेले आहेत. परंतु हे काम सर्वात महत्वाचं आहे की आपलं स्थान ज्या चक्रधर स्वामींचा जन्म झाला ते आपल्याला मिळावं, हा खरा हेतू आहे. आणि या भागामध्ये मानव पंथ वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल, कैलासवासी अनंतराव कपाटे बाबा, कैलासवासी नागराज बाबा आणि दादावाडीचे बाबा, अनेक साधू संत स्टेजवर बसलेले भारतातील अनेक साधू संत महंत तपस्वींनी या अतिदुर्गम भागात, आदिवासी भागात फार मोठ्या प्रमाणामध्ये मानव पंथ वाढवण्याचं काम केलेलं आहे.
महानुभाव पंथाचे तत्वज्ञान आणि कार्य अत्यंत मोलाचं असून सुमारे 6000 हस्तलिखिते आणि पोथ्या महानुभाव पंथात उपलब्ध आहेत. आजच्या काळात केवळ महानुभाव पंथाच्याच नव्हे तर संपूर्ण भारतातील शेकडो मंदिरं व तीर्थस्थानांवर अतिक्रमण झालंय. यासाठी हे अतिक्रमण हटवण्यासाठी आधी मनामनात लढाईची ज्योत करून कायदेशीर लढाई करावी लागणार असल्याचं मत अखिल भारतीय धर्मजागरण सभेचे प्रमुख शरदराव ढोले यांनी व्यक्त केलं.
मैं हूं तो हरि नहीं, हरि है तो मैं नहीं. काम करता करता सगळं परमेश्वरालाच अर्पण करायचं. सगळेच परमेश्वराचं अर्पण झालं की मी राहत नाही, आणि मी राहिलो तर परमेश्वर दिसत नाही. असं परमेश्वर दिसण्यासाठी स्वतःचं अस्तित्व पूर्ण लोप करायचं आणि पूर्ण लोप केल्यानंतर गीतेमध्ये असं म्हटलंय, या हृदयीचे त्या हृदयी घातले, द्वैत मना मोडिता केले आपणासारखे अर्जुना. म्हणजे अर्जुनाचा संभ्रम संपला. म्हणजे काय झालं, तत्वज्ञान असं सांगितलं की एका बाजूला अर्जुन उभा आहे, एका बाजूला कृष्ण उभा आहे. दिसायला अर्जुन आणि कृष्ण हे दोघं वेगळे दिसत आहेत, पण श्रीकृष्णानं तत्वज्ञान असं सांगितलं की अर्जुनाचं आणि श्रीकृष्णाचं हृदय एक झालं. असं हृदया हृदय एक करणे आणि असं हृदया हृदय एक करून प्रत्यक्ष दिसणारी चराचर सृष्टी जरी वेगळी असली तरी त्यात परमात्मा परमेश्वर एक आहे याची प्रत्यक्ष अनुभूती येणं आणि त्या अनुभूतीसाठी प्रत्यक्ष कर्म करणं, ते कर्म विकाररहित करण्यासाठी ज्ञान मिळणं, यासाठी सगळं गीता प्रपंच आहे. आणि त्या गीतेच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं जमलेलो आहोत. या संमेलनाच्या निमित्तानं आता पूर्ववर्ती वक्त्यांनी पण सांगितलं की नागराज बाबांनी सुद्धा या भागामध्ये बरंच मोठं काम केलं. माझं भाग्य असं की 1997 साली पेठला करवीर पीठाचे पूज्य शंकराचार्य आणि पूज्य महंत नागराज बाबा ह्यांच्या संयुक्त उपस्थितीमध्ये काही लाख लोकांची एक धर्मसभा झाली होती. आणि ती धर्मसभा झाली होती कशासाठी? तर ती धर्मसभा या भागातलं धर्मांतर थांबवण्यासाठी झाली होती. त्या दोघांनी तर धर्म सांगितलाच, पण त्यावेळी या भागातले अत्यंत प्रसिद्ध असे पूज्य आवारे गुरुजी त्यांनी सगळ्या संपूर्ण समाजासमोर एक वाक्य उच्चारलं होतं की जे वाक्य माझ्या आजही लक्षात आहे. आवारे गुरुजी म्हटले की आम्ही सगळे आदिवासी, डोंगरात आग लागती, वन जळतं जन बघतं, पण इथं धर्मांतर चाललंय, मन जळतं कोण बघतं, आणि धर्मांतरामुळे जे आमचं मन जळते ते कोण बघते, असं ज्यावेळी आवारे गुरुजी म्हटले त्यावेळी पूज्य नागराज बाबा म्हटले, तुमचं जळलेलं मन, जळत असलेलं मन आम्ही बघायला आलोय आणि ते इथून पुढे जळणार नाही म्हणून आमच्या प्रेमाचा शिडकावा करून या भागात एकही जण इथून पुढे ख्रिश्चन होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करू.
भडोच येथील श्री चक्रधर स्वामींचे जन्मस्थान मुक्त करण्यासाठी जन्मस्थान मुक्तीचा संकल्प हाती घेतला असून गीतेतील तत्वज्ञानाप्रमाणे उठा, जागे व्हा, लक्ष प्राप्त करा असं आवाहन अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना महंत जामोदेकर बाबा यांनी केलं.
और उनके साथ सभी सहयोगियों ने लिया है। वो किसके लिए लिया है? वास्तव में ये उनके लिए नहीं लिया गया, या केवल उनका ही इसके अंदर कोई स्वार्थ छिपा हुआ है, तो ये ऐसा कुछ भी नहीं है। धर्म जागृति के लिए एक निष्काम निष्काम भक्ति के मात्र, जो कि भगवत गीता जी के ही माध्यम से श्रीमद् भगवत गीता जी हमें बतलाती है, समझाती है। और मोक्षदा एकादशी के विश्राम पर और उसकी दो पूर्व दिवसीय में कार्यक्रम की शुरुआत में योगेश्वर भगवान श्री द्वारिकेश उनकी अमृतमय वाणी का श्रीमद् बृहद ग्रंथ जो कि विश्वमान्य है, श्रीमद् भगवत गीता जी, उनके वचन रूपी आश्रय में जब हम रहते हैं तब महाराज श्री अर्जुन जी के माध्यम से हम सभी अर्जुन के लिए भगवान कृष्ण कहते हैं कि उठिए, जागिए और तब तक दौड़िए जब तक आप अपने लक्ष्य को प्राप्त नहीं कर लेते हो। भगवत गीता जी हमें हर वह संकल्प, हर वह साधना, हर वह उद्देश्य की पूर्ति के लिए हमें ऊर्जा प्रदान करती है। भगवान श्री चक्रधर स्वामी जी की वह परम पवित्र नगरी, जिस जगह पर कभी मुगलों के द्वारा तो कभी अंग्रेजों के द्वारा और आज के कुछ व्यक्तियों के द्वारा, कुछ जन समूह के द्वारा अगर उस जगह पर कब्जा कर लिया गया है, तो हम सभी के अंदर, हमारे सभी के मन भीतर में जो यहाँ उपस्थित नहीं भी हो सके और जो उपस्थित होना भी चाहते हैं और आप सभी के द्वारा सूचनाओं के द्वारा अगर यहाँ पहुंचना भी चाहते हैं और उनके द्वारा यदि अनेक लोगों को जब हम इकट्ठा करना चाहेंगे, तब कहीं जाकर के एक विधान के द्वारा, एक संविधान के द्वारा, एक न्यायिक प्रक्रिया के द्वारा और दूसरी ओर जनमानस की क्रांति के द्वारा ही जब तक ये प्रयास सतत चलता रहेगा, तब तक हम सरकार के द्वारा उस जगह तक उसको प्राप्त करने के लिए, हमेशा हमेशा के लिए उसको अपना बनाने के लिए जो हमारे सभी के संकल्प हैं वे पूर्ण कर पाएंगे। और ये केवल एकमात्र अन्ना जी का ही नहीं, तो हम सभी का ही अन्ना जी के साथ में खड़े रह करके उनके इस कार्य को सफल बनाने में हम सभी का योगदान होना चाहिए।
परब्रह्म परमेश्वर श्री चक्रधर स्वामी यांचं जन्मस्थान भडोच येथील वाडा आपल्या ताब्यात मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल, माजी मंत्री विद्यमान आमदार जितूभाई चौधरी यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. मागील वर्षी नाशिक येथे झालेल्या अखिल भारतीय महानुभाव संमेलनात 7 मागण्या करण्यात आल्या होत्या. त्यापैकी श्री क्षेत्र रिद्धपूर येथील मराठी भाषा विद्यापीठ स्थापनेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवानगी दिली असून सुमारे 200 कोटी रुपयांचा निधी महानुभाव पंथाच्या विविध तीर्थस्थाने व मंदिर विकासासाठी मंजूर झाल्याचंही सांगण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर या संमेलनाचे उद्घाटक अखिल भारतीय धर्मजागरण सभेचे प्रमुख शरदराव ढोले, अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा फलटण, महंत बाभुळगावकर बाबा परभणी, महंत विश्वनाथ बाबा कोठी नांदेड, महंत शुकमुनी बाबा, महंत तेल्हारकर बाबा परभणी, महंत सुकेणेकर बाबा सुकेणे तसेच संमेलनाचे मुख्य आयोजक दिनकर अण्णा पाटील, गुजरातचे माजी आमदार जितूभाई चौधरी, नाशिकचे माजी आमदार बाळासाहेब सानप, दत्ताजी नाना गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, राजेंद्र जयभावे, अरुण महानुभाव छबू नागरे, साहेबराव आव्हाड, प्रवीणदादा शेवलीकर, भागवताचार्य चिरडे बाबा, नाशिक जिल्हा मराठी परिषदेचे अध्यक्ष कृष्णराज बाबा मराठे, कार्याध्यक्ष वाल्हेराज बाबा पारतुरकर, डोळसकर बाबा शास्त्री, भाईदेव मुनी माणेकर, दत्तराज बाबा चिरडे, सायराज बाबा शास्त्री, कृष्णराज बाबा विद्वांस, अचलपूरकर बाबा, गोपीराज शास्त्री सुकेणेकर, दामोदरांना पात्रे, महेंद्रमुनी कपाटे, बाळकृष्णदादा लोणारकर, बुद्धिसागर बाबा कपाटे आदी संत महंत तपस्विनी महानुभाव पंथाचे सर्व साधू संत महंत तपस्विनी वासनिक उपदेशिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.